पहिल्यांदा येतोय की
हां सर, आज पत्रकार परिषद घेतली, काय विषय होता?
अ, माननीय राज्य निवडणूक आयोगाने काल अ, संध्याकाळी चार वाजता पत्रकार परिषद घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. आपल्या जिल्ह्यामधल्या बारा नगर प परिषदा आणि एक नगरपंचायत यांचाही कार्यक्रम काल जाहीर झालेला आहे. तर त्या अनुषंगाने अ, दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर नॉमिनेशन स्वीकारण्याचा डेट आहे. अठराला स्क्रुटिनी आहे. त्यानंतर सव्वीसला निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा अ, दिवस आहे आणि दोनला आपलं मतदान आणि तीन तारखेला मतमोजणी असा हा ब्रीफ कार्यक्रम इलेक्शन कमिशनने जाहीर केला आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व यंत्रणांची बैठक ठेवलेली आहे. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, सर्व R O, A R O आणि अ, इलेक्शनच्या रिलेटेड जी तयारी आहे ती आपली ऑलरेडी झालेली आहे. मॅन पॉवर आहे, त्यांचं ट्रेनिंग आहे, मास्टर ट्रेनिंगची सगळी नियुक्त्या, मल्टिपल ट्रेनिंग झालेले आहेत, मशीन्स आपले सगळे आलेले आहेत. एफ एल सी जी प्रक्रिया आहे ती पण आपण पार पाडलेली आहे. इलेक्शनचं गोडाऊन, इतर लॉजिस्टिक सगळं अ, आपण यंत्रणा सज्ज आहे, परिपूर्ण आहे. लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने पण अ, आमच्या ज्या इतर चॅप्टर केसेस आहे, तडीपारी आहे, एम पी डी आहे, या ॲक्टिव्हिटी पण चालू आहे. त्यामुळं आपल्या जिल्ह्यामध्ये शांततेमध्ये, सुव्यवस्थेमध्ये ही निवडणूक शंभर टक्के पार पडेल अ, याची मला अ, निश्चितपणे खात्री वाटते. ज्या मतदान केंद्र आहे आपल्याकडचे ते पण आम्ही इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईनप्रमाणे अ, सगळे निवडलेले आहेत. त्यामध्ये ज्या A M F, assured minimum facility सर्व ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्यामुळं कुठल्याही ठिकाणी अ, लांब अ, रांगा लागून इनकन्व्हिनियन्स आपल्या मतदारांना होणार नाही अ, याची पण आम्ही पुरेपूर खबरदारी घेतलेली आहे. तर मी अ, आपल्या निमित्ताने सर्व नांदेड जिल्ह्यातील अ, जे मतदार आहे यांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण अ, मोठ्या प्रमाणावर मतदान करावं, अ, कुठल्याही प्रलोभनाशिवाय आणि अ, कुठल्याही दबावाशिवाय आपण बाहेर पडून मतदान करून या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं. यामध्ये अ, अजून एक जो महत्त्वाचा टप्पा आहे, दुबार जो मतदार आहे, यावेळेस मतदार अ, इलेक्शन कमिशनने त्याला स्टार मार्क करून ती यादी दिलेली आहे आणि आम्ही पण अ, ज्या ठिकाणी दुबार मतदार आहे त्यांना त्यांच्याकडे पोहोचून परिशिष्ट एक भरून घेतोय. ज्या ठिकाणी तिथं रिस्पॉन्स येत नाही अ, त्या ठिकाणी अ, हमी अ, अ, पत्र पण भरून घेण्याची तरतूद आहे. त्यामुळं याबाबत ही पण आवश्यक ती खबरदारी आम्ही बाळगलेली आहे. धन्यवाद.
सर, त- संवेदनशील, अतिसंवेदनशील किती मतदारसंघ म्हणजे हे बूथ?
पोलिंग बूथ आहेत का काही?
आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अतिसंवेदनशील, संवेदनशील अ, अशी कुठली अडचण नाही आहे आणि त्याबाबत आम्ही ऑलरेडी एका महिन्यापासून एस पी साहेबांशी सतत टचमध्ये आहोत. ज्या ठिकाणी election related law and order काही अ, निर्माण होण्याची शक्यता आपल्याकडं नाही आहे, तरी पण आम्ही मोठ्या प्रमाणावर अ, तडीपारी केसेस आहेत, एम पी डी ए त्या करतोय. त्यामुळं मला असं वाटतं की कुठली त्या पद्धतीची अ, परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये बिलकुल नाही.
अतिवृष्टीची जी मदत आलेली तर ती आचारसंहितेमुळे वाटपात कुठं अडचण वगैरे येणार आहे?
इलेक्शन कमिशननी जे काल गाईडलाईन दिलं त्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की अ, पूर परिस्थिती असेल, दुष्काळ परिस्थिती असेल, त्याच्यामध्ये जी मदत वाटप आहे हा याचा कुठलाही भाग असणार नाही आहे. त्या आणि ऑलरेडी आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती आलेली आहे. आपण एक टप्पा या मदतीचा ऑलरेडी वाटलाय, वाटतोय आणि त्याचाच हा दुसरा टप्पा आहे. आणि आता रब्बी अ, हंगामाच्या तोंडावर जो रिलीफ आवश्यक आहे अ, ती अ, आपण देण्याची प्रक्रिया करतोय. यामध्ये इलेक्शन कमिशनच्या आचारसंहितेचा कुठल्याही अडचण येणार नाही.
सर, दुसरा एक प्रश्न आहे. आपल्या हदगावच्या तहसीलदार यांना कार्यमुक्त करण्यात आले, काय नेमका प्रकार आहे?
अ, याच्यामध्ये अ, सरपंच आरक्षण अ, करण्याची जी प्रक्रिया राबवण्यात आली होती त्यामध्ये आम्हाला काही कंप्लेंट्स प्राप्त झाल्या होत्या आणि त्यामध्ये मग आम्ही अ, तपासणी केली. ॲडिशनल कलेक्टर आणि डेप्युटी कलेक्टर, अ, तहसीलदार यांचं एक पथक वेगळं नेमलं. आम्ही ती पूर्ण प्रक्रिया जेव्हा बघितली त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चुका झालेल्या आहेत आणि मग आम्ही तो रिपोर्ट आहे इलेक्शन कमिशन आणि महसूल विभाग दोन्हीकडे पाठवला होता. त्या अनुषंगाने अ, त्यांना तत्काळ कार्यमुक्त करून अ, जिल्हाबाहेर त्यांना अटॅच केलेलं. धन्यवाद.